jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याच्या खबरबातमध्ये. आंतरराष्ट्रीय स्तरावर साखरेचे दर चांगले असतानाही दोन हजार तेवीस चोवीसच्या खरीप हंगामात ऊस उत्पादन कमी राहील या अंदाजात केंद्र शासनाने साखर निर्यातीला परवानगी दिली नाही. त्यामुळे चांगले दर असताना देखील साखर निर्यात होऊ शकली नाही. गाळप हंगाम सुरू झाल्यानंतर एका महिन्यातच केंद्र शासनाने बी हेवी ज्यूस पासूनच्या इथेनॉल निर्मितीला बंदी घालत फक्त सी हेवी पासून इथेनॉल निर्मितीचे आदेश काढल्यामुळे साखरेचे उत्पादन वाढले व परिणाम साखरेचे दर कमी होऊन साखर उद्योगाचे थोडेफार जुळणारे आर्थिक गणित पुन्हा बिघडले आहे. त्यामुळे साखर उद्योगाला आर्थिक स्थैर्य प्राप्त होण्यासाठी केंद्र शासनाने साखर धोरणामध्ये सातत्य ठेवणे आवश्यक असल्याचं आमदार आशुतोष काळे यांनी म्हटलं आहे.
निधी आणून पश्चिमेकडचं पाणी पूर्वेकडे का नाही आणलं, अशा प्रकारचा काय म्हणतात प्रश्न मला त्या ठिकाणी विचारला. मला त्यांना एवढंच सांगायचं आहे आदरपूर्वक का कालव्यांचं नूतनीकरण करायला चार पाचशे कोटी रुपये लागतात, तर ते पश्चिमेकडचं पाणी पूर्वेकडे आणण्यासाठी ज्यावेळेस तो प्रकल्पाचा रिपोर्ट झाला त्यावेळेसच वीस पंचवीस हजार कोटी त्याला लागणार होते. आणि ती गोष्ट वीस वर्षापूर्वीची सांगते, आता किती पन्नास हजार कोटीच्या पुढे जाईल याची कल्पना नाही.
गतवर्षी पर्जन्यवृष्टी अत्यल्प झाली होती, त्यामुळे कोपरगाव तालुक्यातील दक्षिण पश्चिम भागातील गावातील पिण्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे या भागातील नागरिकांना पाण्याची टंचाई निर्माण झाली आहे. त्यामुळे तालुक्यात शासनाने त्वरित पाण्याचे टँकर त्वरित सुरू करावी अशी मागणी कोपरगाव मतदारसंघाच्या प्रथम महिला आमदार माजी सौ स्नेहलताई कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली कोपरगाव तहसीलदार संदीप कुमार भोसले यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. प्रसिद्धीत देण्यात आलेल्या निवेदनात असं म्हटलं आहे की कोपरगाव तालुक्यात गतवर्षी पर्जन्यवृष्टी अत्यल्प झाली होती, त्यामुळे तालुक्यात पाण्याचा प्रश्न निर्माण होऊन पाणी टंचाई निर्माण झाली आहे. पाण्याची पातळी खालावली आहे, त्यात उन्हाचा पारा चाळीस अंशाच्या पुढे गेला आहे. पाण्याचे नैसर्गिक स्रोतही कमी झाले आहे. सर्व ओढे, नाले, विहिरी कोरड्या पडल्या आहेत. त्यामुळे तालुक्यातील छायेतील धोंडेवाडी, रांजणगाव देशमुख, अंजनपूर, मनेगाव, काकडी, डांगेवाडी, मल्हारवाडी या गावांमध्ये भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे. तरी नागरिकांसह जनावरांची तहान भागवण्याकरिता त्वरित पाण्याचे टँकर सुरू करावेत अशी मागणी प्रशासनाकडे केली आहे, असे निवेदन तहसीलदार संदीप कुमार भोसले यांना देण्यात आलं आहे. आढळगाव जामखेड दरम्यान राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पाचशे अठ्ठेचाळीस डीचे काम सध्या सुरू आहे. दुपदरीकरणाचे काम पूर्ण झालेल्या भागात वाहनांना वेग वाढला आहे, परंतु रस्त्याचे काम अपूर्ण असलेल्या ठिकाणी मार्गदर्शक फलक नसल्यामुळे वेगात असणारी वाहने थेट खड्ड्यात जाऊन अपघातग्रस्त होत आहेत. श्रीगोंदा तालुक्यातील आढळगाव येथे छत्तीसे वस्ती जवळच्या अशाच एका ठिकाणी दररोज एक ते दोन वाहनांचा अपघात होताना दिसत आहे.
शेवगाव तालुक्यातील एका गावात पाटलाच्या इथे सुवासिनी म्हणून जेवायला जायचे आहे असे सांगत बळजबरीनं मोटरसायकलवर बसवून तीन अल्पवयीन मुलीचे अपहरण केल्याची घटना शुक्रवारी घडली आहे. याबाबत शेवगाव पोलीस ठाण्यात रात्री उशिरा संबंधित युवकाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मार्च दोन हजार चोवीस पर्यंत जलजीवन योजनेतून प्रत्येक घरात प्रति माणसी पंचावन्न लिटर शुद्ध पिण्याचे पाणी मिळेल अशी घोषणा केंद्र सरकारने चार वर्षापूर्वी केली होती. मात्र अजूनही ही घोषणा प्रत्यक्षात येताना दिसत नाही, कारण जिल्हा जलजीवन योजनेच्या आठशे तीस योजनांपैकी आतापर्यंत केवळ नव्वद योजना पूर्ण झालेल्या आहेत. दुसरीकडे टँकरची संख्या दोनशे दहा वर गेली आहे. म्हणजे यंदाही जलजीवन नव्हे तर टँकरच्या पाण्याने तहान भागवावी लागणार असल्याचं चित्र आहे. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील मुलीची छेडछाड करून त्यांना लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य करणाऱ्या आरोपी शिक्षकास जिल्हा न्यायालयाने दोषी ठरवून तीन वर्ष सश्रम कारावासाची शिक्षा सुनावली आहे. पीडित मुली राहुरी तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शिक्षण घेत होत्या. आरोपी मदन दिवे हा त्यांना शिक्षक म्हणून होता. आरोपी शिक्षक मदन दिवे यांनी पीडित मुलींची वर्गात छेडछाड करून त्यांना लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केले होते. या घटनेची माहिती पीडित मुलींनी त्यावेळी मुख्याध्यापिकेस लेखी स्वरूपात दिली होती. त्यानंतर राहुरी पोलीस ठाण्यात आरोपी शिक्षकाविरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. कर्जत शहरातील राजीव गांधी नगर परिसरामध्ये राहणाऱ्या तिघांनी महेश उर्फ दहिशा नरगिशा काळे याचं अपहरण करून खून केला आणि पुरावा नष्ट करण्यासाठी मृतदेह जामखेड तालुक्यातील जवळा येथे दगडाखाली पुरल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी कर्जत पोलिसांनी चोवीस तासांच्या आत दोन आरोपींना अटक केली आहे. याबाबत नितीन नरगिशा काळे यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे. नाशिक धरण परिक्षेत्रात वाढत्या तीव्र उष्णतेमुळे बाष्पीभवन होत असल्याने धरणातील पाणी झपाट्याने कमी होत आहे. त्यामुळे सध्या धरणात केवळ एकतीस पाणी शिल्लक आहे. त्याचे नियोजन सुरू आहे. त्यामुळे कोपरगाव शहरालगत होणाऱ्या पिण्याच्या पाण्याचा पुरवठा आठ दिवसांऐवजी आता दहा दिवसांनी केला जाणार आहे. पाथर्डी तालुक्यातील खरवंडी कासल येथील सराफ व्यावसायिकाला सोन्याची चैन दाखव असे सांगून एका व्यक्तीने ती गळ्यात घालून आरशात पाहण्याचा बहाणा करून लंपास करण्याचा प्रकार पंधरा एप्रिल रोजी घडला. या प्रकरणी तीन दिवसांनी पाथर्डी पोलीस ठाण्यात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत सराफ व्यावसायिक मुकुंद चंद्रकांत चिंतामणी यांनी फिर्याद दिली. त्यावरून आरोपी रवी पोपट घुले यांच्याविरुद्ध चोरीचा गुन्हा नोंदविण्यात आला आहे. क्रिकेटच्या जुगारामध्ये झालेले कर्ज फेडण्यासाठी माहेरून पैसे घेऊन ये तसेच शिवीगाळ व दमदाटी करून जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याबद्दल पती अमन सादिक शेख व त्यांचे आई वडील तसेच भावावर नेवासा पोलीस ठाण्यात हुंडाविरुद्ध कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
जिल्ह्याच्या खबरबातमध्ये ते संबत मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.